आज आपण पावसाळ्यात मिळणाऱ्या भाज्या करणार आहोत. तीन वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या भाज्या आहेत. ह्या भाज्या आहेत ना त्या फक्त पावसाळ्यात मिळतात आणि रानामध्ये मिळतात. ह्या भाज्या खायला खूप चविष्ट पण असतात आणि पौष्टिक पण असतात. पण खरं म्हणाल ना तर ह्या भाज्या तिखट मिठावरच करायच्या असतात, पण खायला अप्रतिम लागतात. तुम्ही पण ह्या पावसाळी भाज्या आहेत ना तर नक्की एकदा तुम्ही करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
ही रानभाजी आहे टाकल्याची भाजी. तिची आपल्याला ना पानं पानं काढून घ्यायची, देठ घ्यायची नाही, फक्त पानं घ्यायची. अशी कोवळी अशी कोवळी कोवळी पानं येतात ना ती काढून घ्यायची सर्व. अशा पद्धतीने सर्व भाजी आहे ती आपल्याला साफ करून घ्यायची आहे. भाजी ही मी तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचं, भाजी बुडेल ना इतपत पाणी घालायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि एक पाच ते दहा मिनिटं या भाजीला मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायची. दहा मिनिटानंतर हिला परत दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक जेवढी तुम्हाला जमेल ना तेवढी बारीक चिरून घ्यायची. आपली भाजी आहे ती बारीक चिरून झालेली आहे. त्याच्यावरती अर्धा चमचा मीठ घालायचं आणि चांगल्या भाजीला व्यवस्थित असं मीठ चोळून घ्यायची आणि भाजी आहे ना ती पण आपल्याला अशी चुरून घ्यायची आहे. ही भाजी आहे ना तुम्ही पहिली उकडून घेऊन पण करू शकता, कोलिम टाकून पण करू शकता, खोबरं टाकून पण करू शकता. आणि भाजी घेताना ना जरा कोवळी घ्यायची. माझी ना थोडीशी जून होती, कोवळी घेतली ना की भाजी चांगली पटकन शिजते पण आणि थोडी कडवस कमी लागते. भाजी आपली चुरून झालेली आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हिला स्वच्छ धुवून घ्यायची. एक दोन वेळा धुवायची आणि घट्ट पिळून घ्यायची. भाजी मी इथे घट्ट अशी पिळून घेतलेली आहे, तिला अशी सोडून घ्यायची. अशी चुरली ना की जाडी असेल तरी पण थोडी बारीक पण होते आणि याला उग्र सुवास असतो ना तो पण निघून जातो. चांगली मोकळी करून घ्यायची. भाजी बनवण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही कढई ठेवली तरी चालेल, पण तवा ठेवलात ना तर भाजी लवकर तरसली जाते, म्हणजे शिजल्या जाते. दीड बुदली इथे मी तेल घातलेलं आहे. या भाजीला ना तेल जरा जास्त लागतं. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि कांदा पण जास्त घालायचा ह्या भाजीला आणि मोठा मोठा चिरायचा. दोन मोठे कांदे आहेत आणि कांदा मिक्स करून घ्यायचा. कांदा आपल्याला नरम सुद्धा पाडायचा नाहीये, ब्राऊन सुद्धा करायचा नाहीये, फक्त आपल्याला एखादा मिनिटभर असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी घालायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. गॅस बारीक करायचा आणि एक दोन मिनिटं याला वाफवून घ्यायची आणि मग मिक्स करायची. भाजी आपली अर्धी शिजत आली ना की त्याच्यामध्ये आपल्याला तिखट आणि मीठ घालायचे. पहिलंच जर तुम्ही तिखट घातलं ना तर भाजी खाली लागते, मग सारखी सारखी बघावी लागते. एक तीन चमचे घरचा लाल मसाला, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. मीठ जरा ना कमीच घालायचं कारण ही भाजी अजून शिजल्यावर कमी होणार आहे. चांगली मिक्स करून घ्यायची. गॅस बारीकच ठेवायचा.
आपली भाजी तयार झालेली आहे. जर तुम्ही कांदा पहिला परतला असतात ना तर कांदा करपला असता. भाजीमध्ये असा कांदा राहिला पाहिजे, दाताखाली गावला पाहिजे, म्हणून भाजीनी कांदा ना एकसाथ घालायचं. त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं हिला परतायची आणि गॅस बंद करायचा. आजची जर तुम्हाला ही टाकल्याची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते, नक्की तुम्ही एकदा करून बघा. आज आपण फोडशीची भाजी करणार आहोत. ही भाजी आणलीत ना की अख्खी जुडी आहे ना ती पहिले दोन तीन वेळा चांगली धुवून काढायची आणि नंतर साफ करायची, आणि साफ केल्यावर परत पण आपण धुणार आहोत. आता फोडशीची भाजी कशी ओळखायची, त्या फोडशीच्या भाजीमध्ये ना अशाच सेम आकाराची, सेम कलरची, सेम उंचीची अशी दुसरी भाजी पण येते, पण ती भाजी करत नाहीत. तर ही फोडशीची भाजीला ना ही अशी एकच शीर असते ही बघा, आणि ती अशीच दुसरी असते ना तिला अशा दोन तीन शिरा असतात असं. म्हणून फोडशीची भाजी आहे ना ती अशी एक शीर असेल ना तीच घ्यायची. आणि तिचं पान पण बघा एकदम पातळ असतं, अगदी अशी पातळ आलेली असेल तरी घ्यायची. तिला आपण आता साफ करून घेणार आहोत. हे त्याचे देठ बीट आहेत ना ते कोवळे घ्यायचे, इकडचे थोडेसे काढून टाकायचे फक्त. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी आहे ना ती साफ करायची आहे. पण आता समजा त्या भाजीमध्ये ही अशी किडीने खाल्लेली पानं असली तर ती घ्यायची नाहीत, मग ती टाकून द्यायची. चांगली चांगली पानं असतात ना तेवढीच घ्यायची. जुडी घेताना ना बघून घ्यायची. माझी बघा जास्त अशी भाजी आहे ना ती सर्व खराब निघाली, म्हणून जुडी चांगली बघून घ्यायची. माझी ही मुलाने आणलेली म्हणून अशी निघाली. तुम्हाला दाखवायसाठी इथे मी छोटं भांडं घेतलंय, पण तुम्ही मोठं भांडं घ्यायचं आणि भरपूर पाण्यामध्ये हिला चांगली अशी खळखळून खळखळून अशी चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण ती जंगलात असते, त्याच्यावर किटाणू पण बसलेले असतात किंवा माती लागलेली असते, म्हणजे निघून जाते. त्याच्या ह्या भागामध्ये ना आतमध्ये माती असते, चांगली धुवायची. भाजीचे पाटचे देठ आहेत ना थोडेसे, ते थोडे काढून टाकायचे आणि भाजीला बारीक अशी चिरून घ्यायची. आपली भाजी आहे ती चिरून झालेली आहे. एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं ना की मोठा एक कांदा आणि चार मिरच्या आहेत त्या घालायच्या, आणि चार लसूणच्या पाकळ्या आहेत त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला कांद्याबरोबर घालून परतून घ्यायच्या. त्या भाजीचा कांदा आहे ना तो आपल्याला असा जास्त परतायचा नाही आहे, थोडासाच परतायचा. त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा अशी हळद घालायची, थोडीच घालायची हळद, तिला पण मिक्स करून घ्यायची. त्याच्यामध्ये ना एक मूठ अशी मी मुगाची डाळ भिजशी घातलेली, एक पंधरा ते वीस मिनटं आधी डाळ ही भिजशी घालायची आणि ती डाळ घालायची आणि भाजी घालायची, तिला मिक्स करून घ्यायची. गॅस आहे ना बारीकच ठेवायचा. तुम्ही ही भाजी ना चणा डाळ टाकून पण करू शकता. चणा डाळ आहे ती पहिली शिजवून घ्यायची आणि मग नंतर भाजीबरोबर तिला परतायची.
भाजी शिजून कमी होणार आहे त्याप्रमाणेच आपण मीठ घालायचं. परत एकदा हलकीशी मिक्स करून घ्यायची. गॅस बारीक करायचा, त्याच्यावरती झाकण मारायचं आणि एक दोन मिनटं याला वाफ काढून घ्यायची. आपण मीठ घातले ना मग भाजीला ना पाणी सुटतं बघा. आणि तुम्हाला वाटलं की भाजीला पाणी सुटलेलं नाही आहे, डाळ आपली शिजायची आहे, तर तुम्ही असं हातात पाणी घेऊन फक्त असं मारायचं आणि परत झाकण ठेवायचं. अधूनमधून चेक करत हिला शिजवून घ्यायची. अधूनमधून मिक्स करत भाजी आहे ती मी शिजवून घेतलेली आहे. डाळ आहे ना आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, अशी अख्खी अख्खी दिसली पाहिजे, राहिली पाहिजे. अशी तोडलीत ना तर ती आपल्याला आतमध्ये थोडी अशी अख्खी दिसली पाहिजे, इतपत शिजली पाहिजे. तुमच्या भाजीत जर जरासं पाणी असेल तर गॅस मोठा करायचा आणि थोडा वेळ परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. भाजी आपली तयार झालेली आहे, गॅस बंद करायचा. त्याच्यामध्ये खोबरं घालू शकता, पण अशीच खूप छान लागते. तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही करून बघा.
आज आपण नाही नाळीची भाजी करणार आहोत. मला हिचं बरोबर असं नाव माहिती नाही किंवा करायची पद्धत पण माहिती नाही, पण मी वाचले ते मला नाळीची भाजी म्हणून असं समजले. पण तुमच्याकडे या भाजीला काय बोलतात ना ते कमेंट करून सांगा. तिला आपण साफ करून घ्यायचे, त्याचे असे कोवळे कोवळे देठ घ्यायचे. बघा यातून ना थोडीशी पोकळसारखी असते. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी आहे ना ती साफ करून घ्यायची. हिला साफ करायची, एक चार ते पाच वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. असं किडकं पान असेल ना ते घ्यायचं नाही, ते टाकून द्यायचं.
भाजी आपली बारीक अशी चिरून घेतलेली आहे. जशी आपण पाल्याची भाजी चिरतो ना तशीच चिरायची. पाल्याच्या भाजीचे आपण कोवळे देठ घेतो तसेच ह्याचे पण कोवळे देठ घ्यायचे. ते भाजी बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. एक दीड चमचा याच्यामध्ये तेल घालायचं. चार ते पाच मिरच्या घालायच्या, जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्या पद्धतीने. आणि दोन मोठे कांदे घालायचे. ह्या भाजीला कांदा जरा जास्त घालायचा. पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आणि ह्याला परतून घ्यायचं. कांदा मिक्स करून झाला ना की लगेचच त्याच्यामध्ये एक बटाटा घालायचा आहे. तर छोटे छोटे कापून घ्यायचे आणि कांद्याबरोबरच ह्या बटाटा आहे ना तो पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अधूनमधून मिक्स करत बटाटा आहे ना तो अर्धा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बटाटा आपला अर्धा शिजला ना की त्याच्यामध्ये मग भाजी घालायची, याला मिक्स करून घ्यायचं परत. मी ही भाजी आहे ना तर पहिल्यांदाच बनवते, तुम्ही कशी बनवता ना ती कमेंट करून सांगा. आता आपल्याला याच्यावरती झाकण मारायचं नाहीये, फक्त जशी पाल्याची भाजी शिजवतो ना तशी शिजवून घ्यायची. आपला बटाटा शिजला ना की भाजी शिजली. हे बघा, गॅस आहे तो बंद करायचा आणि काढून घ्यायची. ह्या भाज्या आहेत ना त्या तिखट मिठातच करायच्या, खूप छान लागतात. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये हळद वापरू शकता किंवा ओलं खोबरं वापरू शकता, पण अशी पण खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही करून बघा. जर तुम्हाला ह्या पावसाळी भाज्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.